हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना, श्रीस्वामीसमर्थ. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आहे गुरुवार, तर तुम्हाला आजच्या दिवसाच्या स्वामीमय शुभेच्छा. तर आजची सुंदर अशी पूजा करून झाली, पण एक मात्र कमी आहे, ती म्हणजे फुलंच नव्हती आज भेटली मला. तर जाऊ दे म्हणलं, आहे तसं, कधी असतील कधी नसतील असं चालणारच. तर उद्या आहे आठ मार्च दोन हजार चोवीस महाशिवरात्र. तर महाशिवरात्री उद्या आहे, पण मी तयारी आजपासूनच करते आहे, कारण उद्या उद्या पूर्वतयारी आणि पूजा अभिषेक हे सगळं होणार नाही, खूप गडबड होते. मग उद्या असतो मला मिस्टरांचा डब्बा, गौरीची शाळा, तर एवढं सगळं होणार नाही, म्हणून मी आदल्या दिवशीच म्हणजे आज सगळी पूर्वतयारी करून घेतली. जे काही देवाची भांडी अभिषेकाला लागणारी, अभिषेक पात्र, तांब्याचा तांब्या, ताट, समया, दिवे जे काही लागणार आहे ते मी आजच सगळं स्वच्छ घासून पुसून ठेवणार आहे. ही सगळी तयारी आधीच करून ठेवली तर पूजेच्या दिवशी आपल्याला चिडचिड होत नाही, मनापासून पूजा करता येते, सर्व व्यवस्थित होतं. म्हणून आदल्या दिवशीच आधी सगळी तयारी करून ठेवली आहे मी, कारण खूप गडबड होते. त्याच्यामध्ये गौरीचंच कधी मध्ये मध्ये काय काय बडबड चालू होते, मी मी तिला रागवत पण होते मधीच, कारण तिले हट्टीपणा करत होती, काय काय बरेच काय कारनामे करत होती तिकडं. तिला म्हणत होते व्हिडिओ चालू आहे, जरा शांत बस शांत बस, पण ती काय ऐकतच नव्हती, म्हणून मी तिला रागवत होते. ही भांडी आता चांगली सुकली ती आता इथे ताटात भरून इथंच देवापाशीच ठेवणार आहे मी. आणि जे माझ्याकडे अभिषेक पात्र आहे ते खूप छान आहे, मी गेल्या वर्षी घेतले, कारण उद्या रुद्राभिषेक करायचा असतो आपल्याला आणि त्याला वाचन खूप असतं. मग एवढं वाचन आणि च चमच्याने आणि वाटीने जर पाणी घालत बसलं आपण तर वाचनात खंड पडतो कधी कधी, मग वाचत असताना अभिषेकामध्ये खंड पडतो, मग ते कुठलंच आपल्याला वाटतं अरे बापरे आपल्याकडून काहीतरी चूक झाली का असं वाटतं. मग त्याच्यापेक्षा मग हे गेल्या वर्षीच मी हे अभिषेक पात्र घेतलं होतं, खूप छान आहे आणि खूप सोयीक सोयीस्कर आहे. तर आवडले मला पण हे, मी एक वर्ष झालं वापरते, म्हणजे असं संकष्टी चतुर्थीला म्हणा आणि प्रत्येक महिन्याची महाशिवरात प्रत्येक महिन्याला आमुष्याच्या आदल्या दिवशी शिवरात्री असते, त्याच्या दिवशी पण त्या दिवशी पण मी अभिषेक करते. तर छान आहे. तर भांडी वगैरे स्वच्छ पुसून ठेवल्यानंतर मी इथं घेते वस्त्रमाळ करायला. उद्याच्याला वस्त्रमाळ लागणार आहेत आपल्याला तीन, एक स्वामी महाराजांसाठी, एक गणपती बाप्पासाठी आणि एक शिवपिंडीला वाहण्यासाठी वस्त्रमाळ लागते, ते पण मी इथं करून घेते. दिव्यामध्ये टाकण्यासाठी वाती करून घेते. माझ्याकडच्या फुलवाती संपल्या आहेत तर मी फुलवाती पण करून घेते. आता बाहेर जायला कधी होणार, मग आता बसले करायला तर फुलवाती पण मी करून घेते. उद्या तुपासाठी वेगळ्या फुलवाती किंवा समईसाठी वेगळ्या लागणार आहेत, तर त्या सगळ्या वाती मी व्यवस्थित करून सगळं ठेवलं इथं. तर हे बघा.
तर मी इथं उद्यासाठी लागणारं भस्माल काढलं आहे, अष्टगंध काढला आहे, भीमसेनी कापूर काढून ठेवला आहे आणि वस्त्रमाळ पण एका ताटात काढून घे ठेवल्यात. बाकीचं साहित्य अजून घ्यायचं आहे मला, नंतर मी ते ठेवेन ताटात नंतर. आणि अभिषेक झाल्यानंतर स्वामी महाराजांना घालायसाठी उद्याच्याला मी त्यांना पांढरंच वस्त्र घालणार आहे. छान अशी टोपी घेतली आणि रुद्राक्षाची माळ घेतली आणि शिवपिंडीला घालण्याची साठी पण छोटीशी रुद्राक्षाची माळ आहे, ती पण मी घेतली आहे. तर उद्यासाठी ही छान अशी माझी तयारी करून झाली आहे. पूजा ही तयारी करून झाल्यानंतर मिस्टरांनी बनवला होता ॲपल ज्यूस, तो पण मी आम्ही घेतला तिघांनी मिळून. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री.